निवडणूक निरीक्षकांनी जिल्ह्यातील स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी ठिकाणाची पाहणी केली आहे. निवडणूक निरीक्षक अजमुल हक यांनी बुधवार दिनांक एक मे रोजी दुपारी बारा वाजता शासकीय तंत्रविद्या निकेतन गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक येथे निवडणुकीनंतर ठेवण्यात येणाऱ्या ballot unit, control unit, V V PAT machine तसेच चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीनिमित्त केलेल्या तयारीची पाहणी केली. शासकीय तंत्रविद्या निकेतन येथे निवडणुकीनंतर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघातील मतदान मशीन ठेवण्यात येणार असल्याने येथे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काम होत आहे. या कामाचा आढावा यावेळी निवडणूक निरीक्षक हक यांनी घेतला. C C T V camera, control room, media cell, मतमोजणीचे ठिकाण, मतमोजणी झाल्यावर राजकीय पक्षांना तसेच माध्यमांना देण्यात येणारी माहिती, चेक केलेले नियोजनाची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. या ठिकाणी असणाऱ्या मूलभूत सुविधा याबाबत संबंधित यंत्रणेला विचारणा केली. तसेच पुढील पाहणी सात मेला करण्यात येणार असून त्यापूर्वी सर्व कामे व्हावीत असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. यासह दिनांक त्यांनी वखार महामंडळातील गोदामात ठेवलेल्या मतदान मशीनची सी सी टी व्हीच्या माध्यमातून पाहणी केली. तसेच या परिसराचा दौरा देखील त्यांनी केला.